1990 ते 2000 हा मराठी चित्रपटाचा सुवर्णकाळ मानला गेला आहे, कारण तेव्हा मराठी चित्रपटाने अनेक हिट चित्रपट दिलेले आहेत. त्यात अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे, ashoksaraf, sachinpilgaonkar यांचा चित्रपटाचा समावेश होतो. याच काळामध्ये त्यांच्या गाजलेल्या चित्रपटापैकी एक चित्रपट होता आयत्या घरात घरोबा. हा चित्रपट sachinpilgaonkar, Laxmikant Berde, Ashok मामा आणि सुप्रिया पिळगावकर यांच्यासारख्या कलाकारासोबत केला गेलेला होता. आयत्या घरात घरोबा 1991 साली प्रदर्शित झाला होता. मात्र यात आणखी एक अभिनेत्री सगळ्यांना दिसलेली होती. तिने सगळ्याचे लक्ष वेधून घेतलेले होते. अभिनेत्री म्हणजेच राजश्री सचदेव. तर ही आता काय करते, कुठे आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्याच आधी मिळून जाईल. तर राजश्री ही एक मराठी चित्रपट आणि हिंदी चित्रपट अभिनेत्री आहे. त्यांनी अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे, ज्यात आयत्या घरात घरोबा, साखरपुडा, चिट्टू आणि आघात याचा समावेश आहे. सरदार बेगम या चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला होता. राजश्री यांचा जन्म 14 एप्रिल 1975 रोजी झाला. त्यांचे वडील पंजाबी आणि आई तमिळ आहे. त्या एक उत्तम गायिका आणि नृत्यांगना आहेत. अंताक्षरी या लोकप्रिय TV शोमध्ये त्यांनी सह-होस्ट म्हणूनही काम केलेलं आहे. त्यांनी लिटिल बुद्धा आणि सेट ऑफ कामसूत्रा यासारख्या हॉलिवूड चित्रपटामध्येही काम केलेलं आहे. राजश्री यांनी पेशवा बाजीराव या मालिकेत उत्कृष्ट अभिनयासाठी इंडियन टेलिव्हिजन अकादमी पुरस्कार आणि लायन्स गोल्ड पुरस्कार जिंकलेला आहे. त्यांना स्त्री शक्ती सन्मान पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलेलं आहे. राजश्री सचदेव यांचा पहिला चित्रपट होता आयत्या घरात घरोबा. या चित्रपटात तिने कानन ही भूमिका साकारली होती. या चित्रपटाने तिला प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. त्यानंतर काही मराठी चित्रपटामध्ये काम केल्यानंतर मात्र तिने आपला मोर्चा हिंदीकडे वळविला होता. काही हिंदी चित्रपटामध्ये काम केलं. Sardari Begum, Hari Bhari, the five great hero, welcome to Sajjanpur या चित्रपटात ती झळकली. ती डोंबिवली रिटर्न या मराठी चित्रपटातही मुख्य भूमिकात दिसलेली होती. त्यानंतर तिने अनेक हिंदी कार्यक्रमात सूत्रसंचालन केलं. आता तिच्या लुकमध्ये पूर्ण बदल झालेला आहे, मात्र ती पूर्वी इतकीच फिट दिसते. सोशल मीडियावर ती खूप सक्रिय आहे. ती तिचे आणि तिच्या फॅमिलीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. तिने वरुण बडोला या हिंदी अभिनेत्याशी लग्न केलेलं आहे. वरुण हे हिंदी मालिकेमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. ती उत्तम नृत्यांगनाही आहे. ती तिच्या संसारात मग्न आहे. तसेच ती सध्या हिंदी मालिकेमध्येही काम करत आहे. तर तुम्हाला आयत्या घरात घरोबा या चित्रपटामधली कानन आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.